आता बरीच पोरं म्हणते की बाबा जर्सी गाय केल्यावर शेण काढावं लागतंय, पुन्हा जर्सी गाय म्हणल्यावर धारा आल्या, पुन्हा त्याचा आजारपण, एखादी गायला दगावली, काय झालं तर ह्या अडचणीला कोणी म्हणजे मात करायची, तर ह्याला घाबरून लोक ह्या धंद्यात पडत नाही. तर
मी एवढंच सांगेल की बाबा हा जर व्यवसाय तुम्ही लक्षपूर्वक जर केला तर 100% तुम्ही जिथं 10,000 12,000वर काम करताय, आज जिथं सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथं ते बांधल्यामध्ये काम करताय किंवा तुम्ही तिथं एक जबाबदारी घेऊन काम करताय, तसं तुम्ही हा जर व्यवसाय केला तर हा त्यांनी अगदी बघायला गेलं तर युवक म्हणजे काय अगदी काय कुठून अमेरिकेमधून इथं आले नाहीत, भारतातलेच आहेत आणि त्यांना माहीत आहे शेती कशी करायची किंवा त्यांना धंदा कसा करायचा. पण फक्त आत्ता कुठंतरी वाहत जाण्यापेक्षा मी म्हणतो की बाबा हा व्यवसाय केलेला कधीही चांगला. पोरांना जर बघायला गेलं तर हा पारंपरिक व्यवसाय आहे, हे काय नवीन व्यवसाय आला नाही आज अचानक तो समोर आला आणि तो कसा शिकायचा आणि तो कसा करायचा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील घरणिंगी या गावामध्ये आलेलो आहे. तर आपण आज एका मुक्त गोट्यामध्ये आलेलो आहे. तर मुक्त गोट्यामधील जो काय आहारावर असेल, दुधावर असेल किंवा मुक्त गोट्यामध्ये शेण कसं विकलं जातं किंवा कसं काढलं जातं ह्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार, मी दत्ता माने.
ठीक आहे, आपण हा उद्योग कधीपासून चालू केला, ह्या दुग्ध व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
अगदी सुरुवातीपासून सांगायचं म्हटलं तर आम्ही एका गायीपासून हा व्यवसाय चालू केला होता, जो की इथं बुर्ले म्हणून आहे, त्यांच्यातून गायींचं किंवा कोणा इकडं गायांचा कोणाकडं ही नव्हता, प्रभाव नव्हता, किंवा दुधाचा व्यवसाय करणे किंवा दुधापासून जास्त उत्पन्न मिळवणे हे कोणाच्याही डोक्यामध्ये नसतानाही आम्ही एका गायीपासून हा व्यवसाय चालू केला आणि एका गायीचे आज लगभग बघायला गेलं तर 35 गायींपर्यंत हा गोठा गेलेला आहे आपला.
बरं, आता 35 गायपर्यंत गेला म्हणून सांगितलं तुम्ही, तरी कधीपासून चालू केलाय?
हा 3 ते 3.5 वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे आपला.
बरं, आता मला सांगा, या दुग्ध व्यवसायामध्ये तुम्हाला सुरुवातीला काय अडचणी आल्या?
अडचणी बघायला गेलं तर दूध आम्हाला जवळ आसपास डेअरी नव्हती, त्याच्यामुळं दूध घालण्यासाठी लोकांना थोडंसं अवघड जायचं आणि इकडं सगळं शेतीचा भाग आणि पावसामध्ये आपदा असल्यामुळं दुधाचा व्यवसाय किंवा दूध घालण्यासाठी मार्ग नसल्यामुळं तो थोड्याशा अडचणी येत होत्या. त्याच्यानंतर हळूहळू रस्ते थोडंसं हे होत गेलं. त्याच्यानंतर आम्ही गेल्या 2 वर्षापूर्वी स्वतः आम्ही डेअरी चालू केली. त्याच्यामुळे ह्या सगळ्या व्यवसाय किंवा जर बघायला गेलं तर ह्या भागामध्ये दुधाचा व्यवसाय जास्त वाढला आणि आम्ही ह्याच्यावरती लक्ष देऊन आम्ही काम करायला चालू केलं.
बरं, आता तुम्ही सांगितलं मला की डेअरी चालू केली, तर डेअरीला तुम्ही दुसऱ्याचंही दूध घेता का फक्त तुमचं संकलन असतंय?
बाहेरचंही आपल्याला कलेक्शन येतं ना.
बरं.
अगदी बघायला गेलं तर मारापूर आहे, घरणिंकी आहे, त्याच्यानंतर आपले वाडे वस्तीवरला आहे, सलगर वस्ती आहे, त्याच्यानंतर बघायला गेलं तर मंगळवेढा इकडं ढेकळेवाडीपर्यंत, त्याच्यानंतर मेटकरी वस्ती, अगदी बघायला गेलं तर मंगळवेढ्यामध्ये कर्णीकर खाली बघायला गेलं तर त्यांच्यापर्यंत आपला दुधाचा संकलन आपल्याकडे डेअरीकडं आहे.
बरं, तुमचं संकलन किती असतं टोटल?
दोन्ही टायमात जर बघायला गेलं तर सकाळ संध्याकाळ आपल्याकडं 2300 लिटरचं कलेक्शन आहे आता.
बरं, आणि आता आपल्या गोट्याकडे वळू आपण. तर ह्या गोट्यामध्ये दिवसभर सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत ह्या गायींना तुम्ही काय समजा खुराक देत असाल किंवा जो काय आहार देत असाल तर ह्याचा दिनचर्या नेमका कसा असतोय, सुरुवातीपासून सांगा.
सकाळी उठल्यानंतर जे आहे ते दूध काढण्याचा प्रोग्राम चालू होतो आमचा. दूध काढल्यानंतर एक दोन तास एक दीड तासामध्ये दूध मशीन वगैरे काढण्याचं काम झाल्यानंतर त्याच्यानंतर त्यांना पेंड टाकली जाते. पेंड टाकल्यानंतर चारा दिला जातो आणि एक दोन चारा खाल्ल्यानंतर मग 11 ते 11:30 12 वाजता आपण त्याला पाण्यासाठी आपल्या इथं हौद आहे.
पेंड दिली जाते, चारा दिला जातोय, तर ती पेंड तुम्ही कुठल्या प्रकारची वापरताय किंवा चारा किती प्रमाणात वापरताय?
ओला आणि वाळला जर बघायला गेलं तर आपण एका टायमिंगला 10 ते 7 किलो 8 किलो आपण चारा एका टायमिंगला आपण देतोय. आणि पेंडी जर बघायला गेलं तर एक दोन शेर म्हणजे साधारणतः एक 2.5 किलोच्या आसपास किंवा 2.25 किलोच्या आसपास आपण एका गाईला आपण ते खाद्य देतोय.
बरं, आता एखादी 10 लिटर दूध देणारी जर गाय असेल तर तिला साधारणपणे पेंड किती द्यावी आणि चारा किती द्यावा, जरा थोडक्यात सांगा.
10 लिटर जर गाई देणार असेल, दूध देणार एका टायमिंग देणार असेल तर त्याला ह्याचप्रमाणे दिलं तरी सफिशियंट आहे.
बरं, आता अजून एक गोष्ट, जे तुम्ही दूध वाढीसाठी काय केले किंवा दूध वाढीसाठी तुम्हाला काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
दूध वाढीसाठी वाळला चारा, त्याच्यामधून फॅट पण चांगल्या पद्धतीने वाढतं, SNF वाढतो काय. आणि ओला जर चारा जर टाकला तर त्याच्यामध्ये दुधामध्ये वाढ होते म्हणा, पण आपलं जे रेटमध्ये आहे ते थोडेसे कमतरता जाणवते.
म्हणजे 3-5 8-5 मिळत नाही.
हां, मिळत नाही आहे.
तर आता मला सांगा, आता तुम्ही सांगितलं की तुमची स्वतःची डेअरी आहे, तर तुमच्याकडे संकलन होतं एवढं 2300-2400 लिटरचं, तर आता ही तुम्ही स्वतः डेअरी काढली तर ह्या दुधाला दर तुम्हाला किती ह्याच्यात मिळतोय?
3-5 8 पाटला जवळपास आता 28 रेट चालू आहे.
बरं, आता 28 रुपये दर देऊन परवडतंय का तुम्हाला?
नाही, आत्ताच्या काळामध्ये बघायला गेलं तर परवडत नाही आहे, कारण की हा रेट गेल्या गेल्या वर्षभरामध्ये बघायला गेलं तर तो 38, 39, 37 होतं, त्यावेळेस चांगलं परवडायचं, पण आता परवडत नाही. पण हळूहळू रेट वाढल्यानंतर तो पूर्वपदावर येईल सगळ्या गोष्टी.
बरं, तुम्हाला काय म्हणायचं ह्या रेटबद्दल, तुम्हाला काय वाटते?
रेट वाढला पाहिजे, कारण की आज बघायला गेलं तर शेतीबरोबर जर जोडधंदा जर बघायला गेलं तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या दारामध्ये दूध व्यवसाय हा म्हणजे त्याला मूलभूत गरज म्हणजे गरजेनं बघितलं जातं त्या गोष्टीकडे.
रेट वाढला पाहिजे असतो. मग आता जर समजा दुधाचा दर जर समजा आता 29 रुपये 28 रुपये दर आहे आणि आपल्या तुम्हाला किती दर व्हावा असं वाटतंय?
अगदी बघायला गेलं तर 40पर्यंत लोकांना परवडू शकतोय.
बरं, आता मला सांगा, तुम्ही ओला चारा आता सध्या घालताय, तर ओला चाऱ्यामध्ये काय काय वापरताय?
ओल्या चाऱ्यामध्ये काही वापरत नाही आपण. ओला चारा कुटी करून आपण मशीनला आपण टाकून देतो.
ठीक आहे.
ओल्या चाऱ्यामध्ये आपण बघायला गेलं तर मका आहे, मुरघास आहे, मुरघासच्या बॅगा केलेल्या आहेत आपण, ते पण आहे, ते पण आपण यूज करतो.
बरं, आता मुरघासच तुम्ही सांगितलं, तर मुरघास वापरल्यावर गायांचं म्हणजे दुधात काय वाढ होते का, कसं काय वापरावं का नाही?
वाढ होते ना? हो, वाढते. नाही, वापरायला पाहिजे, वापरायला पाहिजे. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर फॅटमध्ये, SNFमध्ये त्याच्यामधून पण वाढ मिळते आणि चांगलं पोषक आहे ते सगळ्या गोष्टी.
पण आता तुमच्याकडे किती गाय आहेत एकूण?
जवळपास बघायला गेलं तर 35 गायांचा हा गोठा आहे आता सध्या चालू, आणि छोट्या बघायला गेलं तर एक 10 एक आहेत, म्हणजे हां वेगळे आहेत ते.
35 गाय सोडून 10 आहेत का त्यात? बरं, आता पाडी संगोपनाचा जर विषय आला घेतला पुढं, तर कशा पद्धतीनं पाडी संगोपन करायला पाहिजे?
पाडीचं संगोपन आज जर पाडी जर चांगली असेल, दिखाव असेल किंवा आता कोणत्या ह्याच्यामधले, कोणत्या म्हणजे साधारणतः ह्याच्यामधले, तर त्या त्या हिशोबाने त्या पाडीचं संगोपन केलं पाहिजे.
बेडमध्ये तरी कसं बाबा, एका पाडीला साधारणपणे किती दूध दिलं पाहिजे जन्मल्या जन्मल्या किंवा कसं असतंय ते
साधारणतः 1 लिटरभर तर दूध दिलं पाहिजे.
सुरुवातीला? किती महिने?
अगदी 1 ते 2 महिने
2 महिने साधारण 1 लिटर 2 लिटरपर्यंत दूध.
द्यायला पाहिजे.
आणि तिला
त्याच्यानंतर एकदा जोपर्यंत चारा खात नाही तोपर्यंत
किती किती महिन्यात पाडी तयार होते?
एक वर्ष ते 1.25 वर्षामध्ये होते.
बरं, आता तुमच्या गोट्यामध्ये बघितलं तर तुम्हाला काय आजारपणाचं वगैरे किंवा गोट्यात मग एखादी काय आजारी पडते असं काय जाणवतंय का?
नाही, आजारी तर पडणार, जनावर आहेत म्हटल्यावर पडणार, ह्या सगळ्या गोष्टी चालत राहतात, पण लक्ष देणं गरजेचं आहे. विदाऊट लक्ष देता कोणत्याही गोष्टी होणार नाहीत.
बरं, आता एखादा जर नवीन शेतकरी असेल किंवा नवीन एखादा युवक असेल तर त्यांनी जर काय प्रेरणा घेऊन हा व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी कसा करावा असं वाटतंय तुम्हाला?
100% करायला पाहिजे. नोकरीपेक्षा तर बेस्ट आहे म्हणतो मी, कारण की स्वतःचा व्यवसाय आहे, स्वतःचा मालक आहे, स्वतः सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास काम केलं की तो निवांत आपला राजासारखी जिंदगी जगू शकतो.
पण आता सध्या तर दुधाला दर नाही राव, तुम्ही राजासारखं म्हणताय.
नाही, रेट तर वाढणार. दूध असं व्यवसाय आता जसं बघायला गेलं तर मागणी तर वाढणारच आहे, दुधाचा रेट तर वाढणारच आहे.
सगळं खरं आहे, पण दुधाला जर दर नाही वाढला तर एखादा नवीन उद्योजक जर ह्यात पडला तर त्याला परवडेल का हा व्यवसाय?
असं थोडीच नाही की कुठला व्यवसाय परवडत नाही, असं हे आपण परवडतो व्यवसाय. आत्ताच्या लेवललाही परवडतो, नसेल तर लोकांनी जरशा सोडून दिल्या असत्या मोकळ्या.
बरं, आता दुसरा विषय, एखादा नवीन उद्योजकाला जर हा व्यवसाय करायचा म्हणला तर त्याला भांडवल किती लागेल हा धंदा करायला?
साधारणतः त्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार तो पुढे पुढे येऊ शकतो. एका गायीपासून 2 2 ते 4, 4 ते 5 करू शकतो. जे म्हटलं तर त्याने एक 5-7 गायापासून हा व्यवसाय चालू करावा.
त्याला भांडवल किती लागेल?
अगदी बघायला गेलं तर आजचा जर मार्केट रेट बघितला तर 10 लिटरची जर गाय पिळणारी असेल तर ते 70 ते 80 हजार रुपयाला आता मिळते साधारणतः.
साधारणपणे एक 4-5 गाय घ्यायचं म्हणजे एक 2.5-3 लाख रुपये मध्ये होऊन जाईल.
4-5 लाख. हां, अडीच. हो हो.
बरं, मग सुरुवातीला मुक्त गोठा करावा का बंदिस्त करावा?
नाही, सुरुवातीपासून मुक्त गोठा केला तर एकदम बेटर आहे.
बऱ्याच गाईच्या म्हणजे व्यसनी नाही त्या किंवा गळ्यामध्ये असे दोऱ्या वगैरे बांधले, ह्याचं काय कारण आहे?
नाही, ह्यांना पाणी पाजताना किंवा खाद्य घालताना आपण तिथं बांधतो, एका लाईनमध्ये बांधतो, त्याच्यासाठी आपण ते सगळं बांधलेले.
हां, म्हणजे हे काय बांधायसाठी म्हणजे असं
नाही नाही, असं काय त्याचं काय म्हणजे हे नाही आहे.
आता जी काय युवा पोर आहे ती ही 10-12 हजारावर कुठं कंपनीत जा, कुठं कारखान्यात जा, अशा पद्धतीने नोकरी करते ती. तर ही नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय करावा असं तुम्हाला वाटतं, काय करावं वाटतं तुम्हाला?
100% थोडी शेती जर असेल तर हा व्यवसाय आपण त्याच्याबरोबर चालू केला पाहिजे. अगदी सगळंच तर तुम्ही विकत आणून घालायचा प्रयत्न करून जर हा व्यवसाय उभा करायचा प्रयत्न करत असेल तर इम्पॉसिबल आहे. काय तर तुमच्याकडे थोडीशी थोडीशी काय असेल ना, 1 एकर असू द्या, अर्धा एकर असू द्या, किंवा त्याच्यामध्ये तुम्हाला चारा करता यावा आणि हा व्यवसाय 100% त्याच्याबरोबर त्याच्यापेक्षा बेटर होऊ शकतं किंवा नोकरीपेक्षा ह्याच्यामध्ये कधीही छान होऊ शकतं, कारण कष्ट करण्याची तयारी पाहिजे तुमची.
हां हां, म्हणजे नोकरी न करता आपण जर डायरेक्ट ह्या दूध धंद्यात जर वळलो तरी बी एखाद्या नवीन जी पोरं आहे ती तर ह्यांना ह्यात पडायला काय हरकत नाही म्हणून.
100%. आणि पोरांना जर बघायला गेलं तर हा पारंपरिक व्यवसाय आहे, हे काय नवीन व्यवसाय आला नाही आज अचानक तो समोर आला आणि तो कसा शिकायचा आणि तो कसा करायचा, असा काय विषय नाही. हा पारंपरिक बिझनेस आहे आणि ह्या शेतीला लगत हा व्यवसाय असल्यामुळे, जोडधंदा असल्यामुळं हा त्यांनी अगदी बघायला गेलं तर युवक म्हणजे काय अगदी काय कुठून अमेरिकेमधून इथं आले नाहीत, हे भारतातलेच आहेत आणि त्यांना माहीत आहे शेती कशी करायची किंवा त्यांना धंदा कसा करायचा.
जोडधंदा म्हणून.
पण फक्त आत्ता कुठंतरी वाहत जाण्यापेक्षा मी म्हणतोय की बाबा हा व्यवसाय केलेला कधीही चांगला.
आता बरीच पोरं म्हणते की बाबा जर्सी गाय केल्यावर शेण काढावं लागतंय, पुन्हा जर्सी गाय म्हणल्यावर धारा आल्या, पुन्हा त्याचा आजारपण, एखादी गायला दगावली, काय झालं तर ह्या अडचणीला कोणी म्हणजे मात करायची, तर ह्याला घाबरून लोक ह्या धंद्यात पडत नाही. तर तुम्हाला काय वाटतं या गोष्टीवर?
नाही, मी तर एवढंच सांगेन युवकांना की हा धंदा घाबरण्यासारखा नाही आहे, काळजीपूर्वक केला तर 100% ह्याच्यामध्ये यश संपादन होऊ शकतं.
लोक 10-12 हजारावर कामाला जाते ती लोकांच्यात किंवा इंडस्ट्रियल एरिया असेल किंवा कंपनी जाते, तर त्यांना तुम्हाला काय वाटतंय, काय सल्ला द्यावा वाटतंय?
मी एवढंच सांगेल की बाबा हा जर व्यवसाय तुम्ही लक्षपूर्वक जर केला तर 100% तुम्ही जिथं 10,000 12,000वर काम करताय, आज जिथं सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिथं ते बांधल्यामध्ये काम करताय किंवा तुम्ही तिथं एक जबाबदारी घेऊन काम करताय, तसं तुम्ही हा जर व्यवसाय केला तर हा स्वतःचा व्यवसाय आहे आणि तुम्ही राजासारखं इथं लाईफ जगू शकता किंवा राजासारखं राहू शकता.